आयुष्य आहे ना नेहमी आनंदात जगायचं बरं का, कारण अजून किती आयुष्य शिल्लक आहे हे कोणालाच माहीत नसतं. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपल्या दारातल्या सीताफळाला भरपूर सीताफळं आलेत, पण म्हणलं एखाद्याला तरी डोळा पडलाय का बघावा. मग काय बघायला गेलो तर देवाला एक डोळा माहितला आणि देवाने दोनच डोळे देऊन टाकले. म्हणजे काय, पिकलेलं सीताफळ डायरेक्ट आपल्या हाताला लागलं, दाबून बघितलं तर बिलबिल होतं. म्हणलं मग काय प्लेट मागवा, नाही ते जर खाली पडलं ना अख्ख्या मातीत मग राडा, आपल्याला तर काही या भेटणार नाही, तुला ना मला न घाल कुत्र्याला. त्याच्यामुळे प्लेट मागवली आणि मग काय तोडलं तर आलं आलं बा. म्हणलं हा भारी झालं. मग सीताफळावर ताव मारला आणि नगरला निघालो. पण पावसाचं वातावरण असल्यामुळं रेनकोट परिधान केला होता. आणि मग रस्त्यात आपल्याला भेटले मासे, ज्यांचा आज बड्डे होता. एकदम हसरं व्यक्तिमत्व बरं का, नुकतंच दहावी सुटले, म्हणजे घरच्या सगळ्या कामं हँडल करून दहावीला चांगल्या मार्काने पास झालेला कार्यकर्ता आणि मित्रांच्या दुनियेतला राजा माणूस म्हणतो ना आपण, खरोखर बरं का तसाच हे माणूस आहे. कारण येणारा जाणारा प्रत्येकजण ह्या माणसाला शुभेच्छा देत होता. तोपर्यंत ना इकडं दुसरे व्यक्ती आलते, जे म्हणजे भीमसेन कोतकर. त्या म्हणले लवचिक बाय हॅप्पी बर्थडे. आणि हा पाण्यासारखा माणूस आहे बरं का, म्हणजे जिथं जाईन ना तसं होतो, लहान पोरांपासून म्हाताऱ्यापर्यंत सगळ्या माणसाचे जोडीदार आहे, म्हणूनच हे माणूस आपल्याला लय आवडतो. मग त्याला हॅप्पी बर्थडे दिला आणि निघालो आपण नगरला. आणि आजचा दिवस कसा गेला, आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोहीकडे. धन्यवाद.